नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत कोबीपासून असा भन्नाट असा नाश्ता बनवणार आहोत. जे कोबी खात नाही तेही अगदी आवडीने खातील. तर तुम्हालाही ते समजलंच असेल की मी कशाबद्दल बोलते. तर आज आपण एकदम खुसखुशीत अशी कोबीचे थालीपीठं कशी बनवायची ते पाहणार आहोत. चवीला एकदम भारी असे लागतात, त्याचबरोबर खुसखुशीत होतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरीरासाठी खूप पौष्टिक असा हा नाश्ता आहे. वेळ न वाया घालवता चला तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. इथे मी एक पाव किलो कोबी घेतला आहे, तो असा मोठा मोठा कट करून घेतला आहे. आता मी इथे एक चॉपर घेतलं आहे. आता तो एक कोबी कट केलेला ह्या चॉपरमध्ये घालून व्यवस्थित बारीक असा हा कट करून घेणार आहे. तुम्हाला ह्या जर चॉपर हवा असेल तर तुम्ही मीशोवरून ऑर्डर करू शकता. मी हा मीशोवरूनच घेतला आहे, पण असे पदार्थ बनवताना मला ह्याचा खूप उपयोग होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असा हा कोबी इथे कट करून झालेला आहे. आता हा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. या प्रकारे मी सर्व कोबी बारीक करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता मी सर्व कोबी बारीक करून घेतला आहे. आता आपण याच्यामध्ये जे साहित्य वापरणार आहे ते पाहूया. तर इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 1 इंच आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिरे आणि 1 हिरवी मिरची. त्याचबरोबर मी इथे घेतले बारीक कट केलेला कांदा, बारीक कट केलेली कोथिंबीर आणि इथे मी हरभऱ्याची डाळ एक अर्धी छोटी वाटी भिजवून घेतले. त्याचबरोबर मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतले. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, आलं आणि जिरं, लसूण हे व्यवस्थित वाटून घेणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ पण घालायची आहे आणि छान असं हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे व्यवस्थित. इथे तुम्ही बघू शकता मी थोडंसं जाडसरच हे वाटून घेतलं आहे. आता ते वाटण ह्या कोबीमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे कांदा आणि कोथिंबीर पण याच्यामध्ये घालायचे आहे.
आता आपण याच्यामध्ये लागणारे मसाले बघूया. तर इथे मी चिमूटभर हळद घेतले, चवीनुसार लाल तिखट घ्यायची आहे व चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी ते एक मोठा चमचा धनेपूड घेतले, एक अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा छान छान व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. इथे मी सर्व हे व्यवस्थित भाज्या मिक्स करून घेतल्यात. आता गव्हाचं पीठ घेऊन याच्यामध्ये थोडं थोडं घालत आपल्याला हे व्यवस्थित घट्टसर पीठ असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता असा गोळा बनेल इतपत आपलं पीठ व्यवस्थित बनलं गेलं पाहिजे. मला पूर्ण 1 वाटी पीठ इथे लागलेलं आहे. आता याच्यामध्ये एक अर्धा चमचा तेल घालून पुन्हा हे सर्व मिश्रण मी मिक्स करून घेणार आहे. आता आपले हे थालीपीठाचं पीठ इथे व्यवस्थित तयार आहे. गॅसवर तवा ठेवून एक चमचाभर तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की थोडासा पिठाचा गोळा घेऊन व्यवस्थित थालीपीठ थापून घ्यायचं आहे व त्याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरच आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. वाव, तुम्ही इथे पाहू शकता व्यवस्थित असं हे थालीपीठ आपलं भाजलं गेलं आहे. आता आपण हे परतून घेऊया. असं खरपूस हे थालीपीठ भाजलं गेलं पाहिजे, त्याच्यामुळे त्याची चव अजूनच छान लागते. ह्याचा रंग तुम्ही इथे पाहू शकता, काय सुरेख असं हे थालीपीठ बनलं गेलं आहे. आता आपण पुन्हा एक करून पाहूया. या पद्धतीने थालीपीठ तुम्ही नक्की ट्राय करा. ज्यांना कोबी खायला आवडत नाही ते हे थालीपीठ नक्की खातील एवढी मी 100% खात्री देते. आता पुन्हा सेम प्रोसेस करून थोडंसं तेल घालून तेल गरम झाल्यानंतर असं हे व्यवस्थित थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं तुम्ही हाताला पाणी लावून हे थालीपीठ थापू शकता. इथे आपलं दुसरंही थालीपीठ एका बाजूने व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता हे परतून घेऊया. या पद्धतीने तुम्ही एकदा ही थालीपीठे नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील. दोन्ही बाजूनही व्यवस्थित अशी ही थालीपीठे भाजून घ्यायची आहेत. या पद्धतीने मी इथे सर्व थालीपीठे बनवून घेतलेत. तुम्ही ही दह्यासोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.